छोटस आपल्या गावाकडचं कोण बनेगा करोडपती. हा काय हे कोण बनेगा करोडपती, ह्याच्यातून तुमच्या भविष्यात तुम्ही कुठल्या पुढच्या शाळेत जरी गेल्या तरी तुम्ही तिथं आपला आपल्या गावचा टक्का हा वाढलाच पाहिजे, यासाठी हा प्रयत्न आहे. तर स्पर्धेचे काही नियम आहेत. स्पर्धेचे नियम सांगण्या अगोदर ज्यांनी ही संकल्पना राबवलेली जिल्हा परिषद खेडुळा या शाळेमध्ये, ते आपले आपल्याच गावाचे भूषण असलेले प्रगतिशील शिक्षक अशोक सरांना मी गुणदान देण्यासाठी या ठिकाणी आमंत्रित करतोय. त्यांनी या ठिकाणी यायचंय आणि गुणदान देण्यासाठी सहकार्य करायचं. तर फेरी फेऱ्या आपल्या होतील, एकूण चार होतील. फेरी क्रमांक एक मध्ये प्रत्येक गटाला दोन प्रश्न विचारले जातील. तुमच्या दोन्ही गटाला पहिल्या फेरीमध्ये दोन प्रश्न विचारले जातील. त्या त्या प्रश्नाला पर्याय असतील, चार चार पर्याय, चार चार पर्याय असतील. त्या चार चार पर्यायापैकी तुम्हाला पर्याय सांगितले जातील. त्या गटाला तो प्रश्न जर आला तरच त्या गटाला त्याचे उत्तर उत्तराचे गुण मिळतील. जर प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तर त्या तो प्रश्न बाद ठरवला जाईल, त्याचं पुढे जाणार नाही तो प्रश्न. अगदी तसंच तुम्हाला पण असेल, तसंच तुम्हाला पण असेल की अगोदर तुम्हाला पण तो त्या पहिल्या गटा पहिल्या फेरीमध्ये दोन प्रश्न विचारले जातील. या पहिल्या फेरीमध्ये जे प्रश्न असतील दोन दोन प्रश्न असतील, त्या दोन्ही प्रश्नाला दोन गुण आहेत. त्यानंतर फेरी क्रमांक दोन होईल. त्या त्या फेरीमध्ये पण अगदी तसंच आहे, प्रत्येक गटाला दोन प्रश्न विचारले जातील आणि त्या गटाचं जर उत्तर आलं तरच त्याचं गुणदान दिलं जाईल. जर प्रश्नाचं उत्तर त्या गटाला नाही आलं तर तर तो प्रश्न पुढे जाणार नाही. फेरी क्रमांक तीन मध्ये मात्र या फेरी क्रमांक तीन मध्ये बोनस मिळवण्याची तुम्हाला दोन्ही गटाला संधी. जर मी पहिल्या गटाला जर प्रश्न विचारला आणि पहिल्या गटाचा प्रश्न निरुत्तर आला आला नाही प्रश्न, तर तो खो होईल. खो खो कसं खेळतात, तो प्रश्न पुढच्या गटाला जाईल आणि त्यांना जर त्या प्रश्नाचं उत्तर आलं तर त्या प्रश्नाचा गुण पण त्यांना मिळेल आणि दुसरा प्रश्न जो विचारणार आहे तो जर त्यांना आला तर त्याचा पण उत्तर मिळेल, गुण मिळेल. आणि जर त्यांना तो नाही आला तर त्यांचा मात्र खो तुम्हाला येईल. असं अशा प्रकारची तिसरी फेरी आहे. पण त्या फेरीमध्ये एक अट आहे, नियम आहे की त्या फेरीमध्ये तुम्हाला पर्याय दिले जाणार नाहीत. आणि सर्वात शेवटची फेरी आहे म्हणजे ती म्हणजे रॅन्डम फेरी. रॅन्डम फेरीमध्ये कोणत्याही गटाला प्रश्न विचारले जाणार नाहीत. सामूहिक प्रश्न असेल, पाच प्रश्न असतील, प्रत्येक प्रश्नाला एक गुण असेल. आणि प्रश्न विचारला ज्यांनी अगोदर हात हात केला हातवर केला जाईल ज्यांच्या गटाकडून, त्याच गटाला तो प्रश्न विचारला उत्तर विचारला जाईल. तर अशा प्रकारची आपली ही पहिली फेरी आहे. आपले परीक्षक आलेले आहेत, त्यांनी शिवनेरी गट, पुरंदर गट असे दोन्हीही गट तयार केलेले आहेत.
तर सुरुवात आपण आधी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवाजी महाराज ज्या किल्ल्यावर जन्मले त्या शिवनेरी गटापासून करणार आहोत. दुसरा मग पुरंदर पुरंदर गट म्हणजे काय की धर्मवीर संभाजी महाराज ज्या किल्ल्यावर जन्मले तो पुरंदर गट हे आपण नंतर विचारणार आहोत. तर फेरीला सुरुवात करायची आहे? तयार आहेत? चला आता तुम्हाला फेरी क्रमांक एक मधील जे प्रश्न आहेत त्याला पर्याय आहेत, ते पर्याय पण मी तुम्हाला सांगेल. सर्वात अगोदर प्रश्न आहे तुम्हाला, ज्ञानेश्वर महाराजांचे जन्मगाव कोणते? बघा कोण कोणते? पर्याय देण्याच्या अगोदरच हे उत्तर आलेलं आहे. पर्यायाचे अगदी पर्याय सांगण्याच्या अगोदर त्यांनी हे उत्तर सांगितलेले आहे. उत्तर बरोबर आहे. शिवनेरी गटाला या प्रश्नाचे उत्तर, या प्रश्नाचे जे गुण आहेत ते मिळत आहेत उत्तराचे. त्यानंतर पुन्हा तुम्हालाच प्रश्न आहे, तो प्रश्न म्हणजे नारळी पौर्णिमेला येणारा सण कोणता? कोणता? पर्याय देण्या अगोदर या गटानं, शिवनेरी गटानं दुसऱ्याही प्रश्नाचे उत्तर दिलेले आहेत. अगदी बरोबर आहे. त्या दुसऱ्या प्रश्नाचं पण त्यांना गुणदान होतंय. त्यानंतर फेरी क्रमांक दोन म्हणजे तुमची फेरी. आता पुरंदर गटाला प्रश्न आहे. चार फेरी क्रमांक एक मधील पहिल्या फेरीमधील पहिले दोन प्रश्न तुमच्यासाठी आहेत. महाराष्ट्रात प्रसिद्ध खंडोबा मंदिर कोठे आहे? पर्याय सांगण्याच्या अगोदर जर येत असेल तर डायरेक्ट सांगायचं. अगदी बरोबर आहे. कोणतं? महाराष्ट्रात प्रसिद्ध जेजुरी जेजुरी या ठिकाणी खंडोबा मंदिर आहे. अगदी बरोबर आहे. पुरंदर गटाला पण त्या प्रश्नाचे गुण मिळतील उत्तराचे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला एक प्रश्न आहे. पहिल्या फेरीतील हा तुमचा दुसरा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी कोणत्या किल्ल्यावर आहे? येत असेल तर डायरेक्ट सांगा.
रायगड.
अगदी बरोबर आहे. या प्रश्नाचे पण उत्तर उत्तराचे गुण पुरंदर गटाला मिळत आहेत. सर्व दोन सर्व दोन्हीही शिवनेरी गट आणि आपला जो पुरंदर गट आहे या दोन्हीही गटा गटाचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांनी टाळ्या वाजायच्या. फेरी आपली पहिली पूर्ण झालेली आहे. पहिल्या फेरी अंती परीक्षकांनी जे गुणदान दिलेलं आहे ते आहे शिवनेरी गट चार गुण आणि पुरंदर गट चार गुण. यानंतर आता दुसरी फेरी सुरुवात होत आहे. तयार आहेत ना? लाईफलाईन वगैरे तुम्हाला या फेरीमध्ये मिळते. लाईफलाईन म्हणजे काय, चार पर्याय मिळणार आहेत ह्या फेरीमध्ये पण. आता सुरुवात होईल परत एकदा आपल्या शिवाजी महाराजांच्या जन्मगावाच्या नावाच्या असलेल्या किल्ल्यावर, किल्ल्याच्या गटाकडे. तर पहिला प्रश्न आहे तुम्हाला दुसऱ्या फेरीतील, तो म्हणजे जगातील सर्वात मोठा पक्षी कोणता?
पर्याय क्रमांक एक गिधाड, पर्याय क्रमांक दोन गरुड, पर्याय क्रमांक तीन शहामृग, पर्याय क्रमांक चार कबूतर. तुमचा वेळ सुरू होतोय. अगदी बरोबर आहे, उत्तर बरोबर आहे. शहामृग हा सर्वात मोठा जगातील पक्षी आहे. तर पहिल्या फेरीमधील पहिल्या गुणदान झालेला आहे. तुम्हाला दुसरा एक प्रश्न आहे, हरणाच्या पिलाला काय म्हणतात? पाडस. पर्याय देण्याच्या अगोदरच उत्तर दिलेलं आहे, अगदी बरोबर आहे. गुणदान झालेलं आहे. तुमच्या शिवनेरी गटाचं खूप खूप अभिनंदन. आता पुरंदर गटाकडे आपण पहिल्या दुसऱ्या फेरीतील प्रश्न सुरू करूया. तयार आहेत? आवाज मोठ्याने काढायचा आहे सर्व आपल्या गावकऱ्यांना, तुमच्या या लहान लेकरा लहान भावांना, त्यांना ऐक ऐकायला गेला पाहिजे. तुमचा पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठी नदी कोणती? पर्याय सांगू. पर्याय क्रमांक एक अमेझॉन, पर्याय क्रमांक दोन नाईल, पर्याय क्रमांक तीन इंडस, पर्याय क्रमांक चार गंगा. सांगा. मोठी विचारलंय म्हणजे अमेझॉन. अगदी बरोबर आहे. दोन वेळेस चान्स दिला जाईल पर्याय असल्यामुळं. अमेझॉन हे उत्तर अगदी बरोबर आहे. आता तुम्हाला या दुसऱ्या फेरीतील तुमचा दुसरा प्रश्न आहे, उंटाच्या मादीला काय म्हणतात? खूप किचकट प्रश्न आहे, मला वाटतंय बहुतांशी कुणाला येणार पण नाही, पण या विद्यार्थ्यांना येतोय. अगदी बरोबर आहे, उंटाच्या मादीला सांडणी म्हणतात. कुणी कुणी उंटीन म्हणलं असतं, ते उत्तर चुक चुकलं असतं. त्याच्यामध्ये आपण पर्याय पण दिले होते, उंटीन, सांडणी, उंटणी, मादी अशा प्रकारचे पर्याय होते, पण उत्तर अगदी बरोबर आहे. गुणदान झालेलं आहे. दुसऱ्या फेरी अखेर दोन्हीही गट अगदी समान गुणावर आहेत. आता चुरस वाढत आहे. फेरी क्रमांक तीन अगदी बोनसची ही फेरी आहे. या फेरीमध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारचे पर्याय दिले जाणार नाहीत, त्यामुळे आता तुम्हाला या फेरीसाठी जे वेळ आहे तो मर्यादित वेळ आहे. आता वेळ सुरू झाली की तुम्ही लहान मुलांनी काय म्हणायचं? टिकटिक एक, टिकटिक दोन, टिकटिक तीन, टिकटिक चार. फक्त हळूहळू म्हणा, यांना प्रेशर आलं नाही पाहिजे. हा, जमल ना? ही वेळ सुरू ठेवायची म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, पंधरा सेकंद देऊ त्यांना. आणि ह्या फेरीमध्ये तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे आपले प्रश्न खो खो होणार आहेत. काय होणार आहेत हे तुम्ही लक्षात घ्यायचंय छोट्या मुलांनी. पुढच्या वर्षी किंवा पुढच्या कार्यक्रमात आपल्याला सगळ्यांच्याच घ्यायच्यात. हा, तर आता पहिला प्रश्न आहे, गुणदान तसंच आहे, फक्त जर आलं नाही तुम्हाला त्या अवधीमध्ये, त्या वेळेमध्ये, तर तो प्रश्न खो होईल पुढं. हा, तर सुरुवात आपली पुन्हा एकदा आपल्या शिवनेरी गटाकडून होईल.
तिसरी फेरी सुरू करायची. अगदी सुंदर असं म्युझिक आपल्याला आपल्या सर्व गुरुजनांनी दिलेलं आहे. फार फार धन्यवाद. अगदी कोण बन कोण बनेगा करोडपती बघतात ना सगळे? अगदी तसंच वाटतं इथं धारवांट्यात कोण बनेगा करोडपती. मी अमिताभ बच्चन, पण बुट्टा अमिताभ बच्चन आहे. चला, तिसरी फेरी सुरू करतोय. सुरुवात आहे. भारताची पहिली महिला अंतराळवीर कोण? एकदम काय बघा, अजून उत्तर तुम्हाला बरोबर वाटतंय का? बरोबर आहे का? अगदी बरोबर आहे. टाळ्या वाजायच्यात. खो झाला नाही हा प्रश्न त्यांचा. आता पुन्हा दुसऱ्या गटाकडे वळतोय. दुसऱ्या गटासाठी हा पहिला प्रश्न आहे तुमचा. हा खो खो होणार नाही याची काळजी घ्या. अगोदर प्रश्नाचं तुमच्यामध्ये डिस्कशन करा. त्या वेळेमध्ये तुम्ही एक दोन प्रश्न जरी सांगितले आम्हाला उत्तर तरी आम्ही हरकत घेणार नाहीत, पण तुम्ही वेळ वेळेच्या आत विचार करून उत्तर द्या, गडबड करायची नाही. अगदी समान गुणावर आहात तुम्ही. सूर्या, तुमच्यासाठी प्रश्न आहे, सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता? प्रश्न नीट समजून घ्यायचा आधी, तुमची वेळ सुरू झालेली नाही. सूर्याच्या अगदी सर्वात जवळचा ग्रह कोणता? पर्याय यासाठी नाही. सुरुवात तुम तुम्ही कुणीही सांगायचं नाही लहान मुलांनी. तुमची वेळ सुरू होते आता. Tick tick one. नाही, अजून वेळ घ्या. असं नाही, तुम्ही वेळ घेऊन सांगा. दोनच चान्स आहेत तुम्हाला, तुम्ही विचार करून सांगा. सूर्याच्या जवळचा, अगदी ग्रह जवळचा म्हणतोय मी. हा, तुमचा तुमचा वेळ संपलाय आणि तुमचे दोन चान्स होते तेही संपलेत. आता हा खो खो होईल. शिव पुरंदर गटाचा प्रश्न उत्तर जे आहे ते आलं नाही, त्याच्यामुळे हे शिवनेरी गटाकडे जाईल. तुम्हाला एकच चान्स असेल का दोन? एकच, तुम्हाला एकच चान्स असेल त्याचा. तर तुमचा विचार जर झाला असेल तर तुम्ही उत्तर देऊ शकता. तुमचा वेळ सुरू होतोय लगेच. बुध हे उत्तर अगदी बरोबर आहे. सूर्याच्या जवळचा ग्रह बुध आहे. त्यामुळं ह्या प्रश्नाचे जे गुणदान आहे ते शिवनेरी गटाला दिले जाते. बोनस गुण आहे ते. आता तुमच्यासाठीचा हक्काचा प्रश्न परत तुम्हाला. आता तुमचा हा दुसरा प्रश्न या फेरीतला, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? पहिल्या राष्ट्रपती. बरोबर आहे उत्तर, अगदी बरोबर आहे. या ह्या प्रश्नाला खो झाला नाही. तुम्हाला आता तुमच्या या फेरीतला हा दुसरा प्रश्न आहे. सध्याच्या राष्ट्रपती कोण? भारताच्या सध्याच्या राष्ट्रपती राष्ट्रपती कोण आहेत?
उत्तर ऐकूया. अगदी बरोबर आहे. या फेरीतील यांचा जो दुसरा प्रश्न होता तो अगदी बरोबर आलेला आहे. फेरी क्रमांक तीन आपली संपलेली आहे. या फेरीनंतर शिवनेरी गट मला वाटतंय आघाडीवर आहे, अगदी दोन गुणांनी आघाडीवर असेल आणि पुरंदर गट थोडा पिछाडीवर आहे, पण कमबॅक करायला आता खूप मोठा चान्स आहे. पुढची जी फेरी आहे ती आहे रॅन्डम फेरी. ही रॅन्डम फेरी ज्याला येईल, तुम्हाला खालच्या मुलांना नाही हा, या दोन गटाला ज्यांना येईल त्यांनी काय करायचंय, हात वर करायचा आहे आणि हा चान्स मात्र तुम्हाला एकदाच असेल, त्यामुळे जर आलं नाही उत्तर तर ते बाद ठेव बाद केलं जाईल. यासाठी खो खो नाही. आलं लक्षात? सुरू करायची रॅन्डम फेरी. तयार आहात? छातीचे ठोके कसे वाजत आहेत बघा, तसे तुमचे आता धडधड व्हायला लागले असेल. हा, तर आपली ही फेरी क्रमांक शेवटची आहे. सुरुवात सगळ्यापासूनच आहे. कोणताही गट आपल्याला, सगळे दोन्ही गट आपल्यासाठी समान आहेत, प्रेक्षकांना ही समान आहेत आणि मी निवेदक म्हणून मलाही हे दोन्ही गट समान आहेत. त्यामुळं आता सर्वांसाठी हा प्रश्न आहे. कान देऊन, कान लक्ष द्या, कान देऊन. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरतो? अगोदर कोणी केला हातवर? नाशिक बरोबर आहे. हा आहे शिवनेरी गट. शिवनेरी गटाला एक गुण मिळतोय. आता चुस्ती भरे हात वर करण्याची जी कला आहे ती लवकर जमली तरच त्याला गुणदान आहे. भारतीय राष्ट्र भारताच्या राष्ट्रगीताचे रचनाकार कोण आहेत? तर मला वाटतंय अक्षराने वर हात केलता. अक्षरा उत्तर बरोबर आहे. भारताच्या राष्ट्रगीताचे रचयिते किंवा लेखक कवी कोण आहेत? रवींद्रनाथ टागोर. अगदी बरोबर आहे. यानंतर सर्वांसाठी प्रश्न आहे तो प्रश्न क्रमांक तीन. देशातील पहिले मातीचे धरण कोणते? अक्षराने हात वरती केलेला आहे. अक्षरा हात वर केला म्हणजे लगेच सांग, हा? नाही, यांनी पण हात वर केला म्हणून पुन्हा एकदा संधी येते. सांग ना तू. हात वर केला म्हणजे येतं. बघा, छातीचे ठोके वाजत आहेत. मातीचं पहिलं धरण आपल्या भारतातील, देशातील आपल्या पहिलं मातीचं धरण आहे. नाही, उत्तर अगदी बरोबर आहे. गंगापूर हे धरण पहिलं मातीचं धरण आहे. पुरंदर शिवनेरी गटाला या गुणा या प्रश्नाचे गुण मिळत आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा चौथा प्रश्न आहे. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीस म्हटलं जातं?
हातवर अगोदर त्यांनी केला, त्यामुळे कोयना हे उत्तर बरोबर आहे. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी ही पश्चिम महाराष्ट्रातून वाहते. यानंतर शेवटचा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न आहे. आता बघा काय होतं या प्रश्नाचं. सर्वांची धाकधूक वाढलेली आहे. रक्ताच्या कर्करोगाला काय म्हणतात? हातवर केला अक्षरानं सांग. रक्ताचा कर्करोग. अजून काही? हा सांग. हा, इंग्रजी, इंग्रजी नाव आहे.
इंग्रजी नाव सुद्धा सांगू शकते.
हम्म, इंग्रजीच नाव आहे ते. तुम्हाला येत आहे? अजून एकदा चान्स आहे. ब्लुझोमिया नाही. रक्ताच्या कर्करोगाला काय म्हणतात? काय काय सांग ना मग.
ल्युकेमिया.
अगदी बरोबर आहे. या प्रश्नाचे उत्तर शिवनेरी गटाला मिळत आहे. फार सुंदर खेळलेले आहेत दोन्हीही गट. आता आपण तुम्ही समोर बघायचंय, गुणाकडे बघायचं नाही. या सर्व फेरीमध्ये सुंदर असे हे सगळे स्पर्धक खेळलेले आहेत. खेळामध्ये किंवा ज्ञानामध्ये हार जीत असते, पण याच हार हार हारामधून किंवा अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. अपयशातूनच आपल्याला ज्ञान भेटतं, त्याच्यामुळे आपण खचून न जाता आपल्या या सर्व स्पर्धेला सामोरं जायचं. यानंतर मी अशोक सरांना विनंती करतोय की त्यांनी हा त्यांनी गुणदान दिलेलं आहे. गुणदानाच्या सर्व चारही फेऱ्याच्या अंती शिवनेरी गट अठरा गुणांनी पुढे आहे आणि पुरंदर गट अकरा अकरा गुण मिळवलेले आहेत. तर मी या विजयी झालेल्या शिवनेरी गटाचे खूप खूप स्वागत करतो. त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचंय. त्याचप्रमाणे अगदी कठीण प्रश्न सांगितलेले या पुरंदर गटाचं पण खूप खूप स्वागत करायचंय. त्यांचाही क्लॅप वाजायच्यात. तुमच्या दोन्हीही गटाला या पुढील भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.